सगळ्यांना माझा प्रणाम. गायत्री परिवार डोंबिवली, मी संध्याताई पाटील डोंबिवलीकर आज आपल्याशी एका विषयावर चर्चा करण्यासाठी आलेली आहे. आज शाळा कॉलेजमध्ये किंवा ठिकठिकाणी आपण जेव्हा जातो आणि अनेक लोकांना भेटतो, त्यावेळेला असं लक्षात येत आहे की चिंता आणि वैराश्य ह्या दोन मनोविकारामुळे माणसाचे आरोग्य आणि नातेसंबंध आणि त्याच्या वर्तणुकीवर नकारात्मक प्रभाव पडत आहे. त्यामुळे प्रकृतीच्या अनेक तक्रारी, कौटुंबिक आणि सामाजिक जीवनातील दुरावा, क्रोध, आवेग, चिडखोरपणा, भावनांचा अतिरेक, निद्रानाश, भीती, बेचैनी, अस्थिरता आणि घाबरायला घाबरायला होणे आणि निराश आणि अशा आंतरिक बदल आणि बाह्य बदल त्या व्यक्तीमध्ये घडून येताना दिसत आहे. चिंता आणि चिंतन यामध्ये खूप फरक आहे. चिंता केल्यामुळे आपण आपलं आयुष्य कमी होतं, आपल्याला आरोग्य बिघडतं, मानसिक आणि शारीरिक अवस्था बिघडते. पण यावर चिंतन जर केलं की मला असं का घडत आहे आणि हे होऊ नये म्हणून मी काय केलं पाहिजे, तर यावर एक रामबाण उपाय मी तुम्हाला आज सांगत आहे आणि तो सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे गायत्री मंत्र. गायत्री मंत्र याचा आपल्या शरीरातील 72,000 नाड्या ज्या आहेत, ज्या मुख्य नाड्यांशी जोडलेल्या आहेत, इडा, पिंगला, सुषुम्ना नाड्यांशी यांचा जोडलेल्या आहेत, त्या शुद्ध होतात आणि मंत्रजपाच्या प्रभावामुळे आपली मनाची स्थिती बदलते. गुरुदेवांनी त्यांची पुस्तकं जी साहित्य अध्यात्मकाची लिहिलेली आहे, त्याच्यामध्ये मनस्थिती केव्हा बदलेल, तर जे आपली परिस्थिती केव्हा बदलते, जेव्हा मनस्थिती बदलेल. परिस्थिती बदलली तर आपलं जीवन बदलेल आणि ते बदलण्यासाठी आपल्याला आपल्या मनस्थितीला बदलावे लागेल आणि आपली मनस्थिती निगेटिव्ह न व्हायला होता कामा नये, यासाठी मी तुम्हाला उपाय देत आहे. ब्रह्ममुहूर्तात सकाळी उठल्यानंतर गायत्री मंत्राच्या 3 माळा जप जरूर करावा. गायत्री मंत्र मानवाच्या मनमस्तिकावर याचा मंत्राचा प्रभाव पडतो आणि वेदोक्त मंत्र ज्या वेळेला अवकाशामध्ये फिरून पुन्हा आपल्यावर आदळतात तेव्हा ते सकारात्मक सजातीय तत्व घेऊन येतात आणि त्यामुळे आपलं मन प्रफुल्लित होतं, प्रसन्न होतं, आनंदी होतं, तणावमुक्त होतं आणि आपल्याला जीवनामध्ये काहीतरी विशेष करण्याचा एक उत्साह आणि आनंद प्राप्त होता. आणि हे कशामुळे होतं? हे गायत्री मंत्रामुळे होतो. आपण रोज एक तुपाचा दिवा लावून त्या दिव्यावर जर त्राटक केलं आणि गायत्री मंत्र जप साधना केली तर आपल्याला होणारा हा नैराश्य, चिंतन, झोप न येणं यासारखे आजार बरे होतील. सगळ्यांनी हा उपाय करावा. धन्यवाद, प्रणाम. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, प्रणाम सगळ्यांना.